गुजरात विधानसभा निवडणुकीत भाजपचा दणदणीत विजय झाला. मात्र या निवडणुकीचा फायदा जसा भाजपला झाला तसाच तो आणखी एका पक्षाला झाला, तो म्हणजे आम आदमी पक्ष. गुजरातच्या निवडणुकीत आम आदमी पक्षाला जरी फक्त पाच जागा मिळाल्या असल्या तरी त्यांचा राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालाय. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की राष्ट्रीय पक्षाचा दर्जा कसा दिला जातो, त्याचे काही निकष असतात का आणि राष्ट्रीय पक्ष बनल्यावर काय फायदे होतात, हेच आज आपण जाणून घेणार आहोत. एखाद्या पक्षाला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळवायचा असेल तर त्या पक्षाला तीन महत्त्वाच्या अटींची पूर्तता करावी लागते. पहिली अट म्हणजे या पक्षानं तीन वेगवेगळ्या राज्यांमधून लोकसभेतील किमान दोन टक्के जागा जिंकलेल्या असायला हव्यात. दुसरी अट म्हणजे लोकसभेत किमान दोन खासदार असावेत. तसंच चार राज्यांमध्ये लोकसभा किंवा विधानसभा निवडणुकीत किमान सहा टक्के मतं मिळायला हवीत. आणि तिसरी अट अशी की त्या पक्षाला किमान चार राज्यांमध्ये राज्य पक्षाचा दर्जा असावा. या तीन अटी जर एखाद्या पक्षानं पूर्ण केल्या तरच त्या पक्षाला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा बहाल केला जातो. आम आदमी पक्षाने गेल्या अनेक निवडणुकांमध्ये काँग्रेसला बाजूला सारत यश मिळवल्याचं आपण पाहिलं, तर दिल्ली महापालिकेत त्यांनी भाजपला सुद्धा धक्का दिलाय. आधी दिल्ली, मग पंजाब, त्यानंतर गोवा आणि आता गुजरात अशा पाच राज्यात वैध मतांसाठी सहा टक्क्यांहून अधिक मतं मिळवण्यात आम आदमी पक्षाला यश मिळालं आणि त्यांचा राष्ट्रीय पक्ष बनण्याचा मार्ग मोकळा झाला. जेव्हा हा राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळतो तेव्हा त्या पक्षाला देशात कुठेही निवडणूक लढवताना एकच राखीव चिन्ह मिळतं. राष्ट्रीय पक्षांना आपल्या चाळीस नेत्यांचा स्टार प्रचारकांच्या यादीत समावेश करता येऊ शकतो आणि या प्रचारकांच्या प्रवासाचा खर्च उमेदवारांच्या प्रवासाच्या खर्चात मोजला जात नाही. राष्ट्रवादीने आपले उमेदवार उभे करण्यासाठी नेहमीच बिहार, मेघालय, मणिपूर, लक्षद्वीप, गोवा अशी सुरक्षित आणि लहान राज्यांची निवड केली आणि दोन हजार चारमध्ये म्हणजेच पक्षस्थापनेनंतर फक्त पाचच वर्षांमध्ये राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळवला. सध्या आपल्या देशात सात पक्षांना राष्ट्रीय पक्षाचा दर्जा आहे. यामध्ये भारतीय जनता पक्ष, भारतीय काँग्रेस पक्ष, ऑल इंडिया तृणमूल काँग्रेस, बहुमत समाज पक्ष, कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि नॅशनल पीपल्स पार्टीचा समावेश आहे. आणि आता लवकरच आम आदमी पक्षाचाही राष्ट्रीय पक्षांच्या यादीत समावेश होणार आहे.